ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आम्ही कालही जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात होतो, आजही आहोत आणि उद्याही राहू. भास्कर जाधव. जनतेचा पूर्णपणे आवाज दाबणं, विरोधकांचा आवाज दाबणं, सत्ताधारी जे म्हणतील तेच खरं करणं, अशा प्रकारचं घटनेनं दिलेल्या अधिकारांवर घाला घालणारं आणि अतिक्रमण करणारं असं ते विधेयक होतं. जनसुरक्षा विधेयक काल एकमताने मंजूर झालेलं नाही, ते विधानसभेत बहुमताने मंजूर झालेलं आहे. एकमताने मंजूर झालेलं आहे असं म्हणतायत, त्यात काही तथ्य नाही. या विधेयकाला आमचा कालही विरोध होता, आजही आहे आणि उद्याही राहील, असं आमदार भास्कर जाधव यांनी सांगितलं आहे. पाहूयात ते पुढे काय म्हणतात.
तुमच्यापर्यंत काय माहिती का? दावा कितपत खरा आहे? मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदेंनी खरंच केलं असतं?
बघा, संजयराव राऊत हे आमचे खासदारी आहेत, आमच्या पक्षाचे मुख्य प्रवक्ते देखील आहेत. ते बऱ्याच वेळेला पक्षाचीच भूमिका मांडतात. त्यांनी एखादी भूमिका मांडली तर त्याच्यावर संशय व्यक्त केला जातो, टीका केली जाते, त्यांना त्यांच्या वक्तव्याबद्दल खूप मोठे आक्षेप आरोप केले जातात. परंतु अनेक अशा पद्धतीची संजयराव राऊतांची मी वक्तव्य सांगेन की त्यांनी ती वक्तव्य केली त्यावेळेला त्याच्यावर टीका टिप्पणी झाली, परंतु त्यांनी केलेलं वक्तव्य, त्यांनी केलेली टीका, त्यांनी दिलेली माहिती ही कालांतरानं खरीच ठरलेली आहे. त्यामुळं आज संजयराव राऊतांनी केलेले वक्तव्य हे कालांतरानं खरं ठरण्याकरता थोडा वेळ वाट बघूया, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.